पहिली मंडोळी कशाची, पहिली मंडोळी कशाची, पहिली मंडोळी चाफ्याची, पहिली मंडोळी चाफ्याची. एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा, नवरदेवाच्या बापाची, नवरदेवाच्या बापाची. दुसरी मंडोळी कशाची, दुसरी मंडोळी कशाची, दुसरी मंडोळी जाईची, दुसरी मंडोळी जाईची. एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा, नवरदेवाच्या आईची, नवरदेवाच्या आईची. तिसरी मंडोळी कशाची, तिसरी मंडोळी कशा हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा, नवरदेवाच्या फुईची, नवरदेवाच्या फुईची. चौथी मंडोळी कशाची, चौथी मंडोळी कशाची, चौथी मंडोळी गव्हाची, चौथी मंडोळी गव्हाची. एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा, नवरदेवाच्या भावाची, नवरदेवाच्या भावाची. पाचवी मंडोळी कशाची, पाचवी मंडोळी कशाची, पाचवी मंडोळी मोत्याची, पाचवी मंडोळी मोत्याची. एवढी हाऊस कोणाची, एवढी हाऊस कोणाची, नवरदेवाच्या गोताची, नवरदेवाच्या गोताची. एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा, नवरदेव घोड्यान मिरवा, नवरदेव घोड्यान मिरवा, नवरदेव गाडीन मिरवा.